दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना कथित दारू घोटाळ्यामध्ये ईडीने अटक केली आणि त्यांना तुरुंगात टाकले, तरीसुद्धा अरविंद केजरीवाल यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नाही. या उलट झारखंडचे तत्कालीन मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी अटक होण्यापूर्वी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. पण अरविंद केजरीवाल तुरुंगातून निर्णय घेतील आणि नेते बाहेरून त्याची अंमलबजावणी करतील असं दिल्ली सरकारमध्ये मंत्री असलेल्या आतिशी सिंग यांनी स्पष्ट केलं आहे. त्यांच्या वक्तव्यानंतर असा प्रश्न पडत आहे की खरंच हे शक्य आहे का? संविधानामध्ये एका मुख्यमंत्र्याच्या अटकेनंतरही त्याला सरकार चालवता येण्याची सोय आहे का? तुरुंगात गेल्यानंतर सुद्धा पदावर राहता येते का? या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओमधून घेऊ. जय हिंद. भारताचे राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्या कार्यकाळादरम्यान त्यांच्यावर दिवाणी आणि फौजदारी खटला चालविता येत नाही आणि अटकही केली जाऊ शकत नाही. परंतु पंतप्रधान आणि मुख्यमंत्री किंवा मंत्री यांच्यावर खटला चालवता येऊ शकतो. तामिळनाडूच्या जयललिता पहिल्या मुख्यमंत्री होत्या ज्यांना पदावर असताना दोषी ठरविण्यात आलं होतं. आता अरविंद केजरीवाल यांना अटक झाली आहे, म्हणजेच कायद्याने मुख्यमंत्री असताना अटक केले जाऊ शकते. प्रश्न एक, मुख्यमंत्री यांच्या अटकेमुळे पद जाते का? केजरीवाल तुरुंगात गेले तरी त्यांचे पद जाणार नाही. दोष सिद्ध झाला तरच त्यांना राजीनामा द्यावा लागेल. आर्थिक घोटाळा सिद्ध होईपर्यंत जयललिता या आपल्या पदावर कायम होत्या. केजरीवाल सरकारमधील माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हे तुरुंगात गेल्यानंतर अनेक महिने पदावर कायम होते. सत्येंद्र जैन यांनीही तुरुंगात गेल्यानंतर पद सोडले नव्हते. तुरुंगात काही दिवस घालवल्यानंतर काही महिन्यांनी या दोघांनी राजीनामा दिला होता. प्रश्न दोन, केजरीवालांना अटक झाली तर काय? तुरुंगात गेले तरी केजरीवाल मुख्यमंत्री राहू शकतील, पण मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे प्रमुख म्हणून कामकाज पाहताना त्यांना अडचणी येऊ शकतात. त्यामुळे अशा परिस्थितीत केजरीवाल सरकार कोणते निर्णय घेईल पाहणे महत्त्वाचं ठरेल. आता महत्त्वाचा प्रश्न तीन, तुरुंगातून सरकार चालवता येते का? आम आदमी पक्षाचं म्हणणं आहे की अरविंद केजरीवाल यांना अटक झाली तर ते तुरुंगातून सरकार चालवतील. एखाद्या प्रकरणात चौकशी सुरू असेल तर मुख्यमंत्री पदावर राहू शकतात. शिवाय ते तुरुंगात असले तरी ते सरकार चालवू शकतात, पण यामध्ये काही व्यावहारिक अडचणी येऊ शकतात. त्यांना तुरुंगात राहून तुरुंग नियमाचे पालन करावे लागेल. त्यामुळे अनेक गोष्टीवर निर्बंध येतात. मुख्यमंत्र्यांना सरकार चालवताना अनेक लोकांच्या भेटी घ्याव्या लागतात, अनेक कागदपत्रांचा अभ्यास करावा लागतो, अनेक अधिकाऱ्यांशी चर्चा, सल्ला घ्यावा लागतो, कॅबिनेट बैठक घ्यावी लागते. आम आदमी पक्षाचं म्हणणं आहे की ते यासाठी सुप्रीम कोर्टाची परवानगी घेतील आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा कारागृहातून सरकार चालविता येणार नाही असा काही निर्णय दिला नाही. याचाच अर्थ मुख्यमंत्री यांना अटक जरी झाली तरी मुख्यमंत्री तुरुंगातून आपलं सरकार चालवू शकते. फक्त हे करत असताना या अडचणी मोठ्या येणार हे या घटनेवरून दिसून येते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.